सो फायनली शिवांश गेलेला आहे रानात आणि मला खूप वाईट वाटत होतं, तर आता थोडं फ्रेश वाटायला. इकडं बघू शकता बॅग पॅक आहे, इकडं मेकअपचं वगैरे घेतलं आहे, इकडं स्टूल घेतलं आहे आणि विच विचरायला सुरू आहे. फक्त हे टाकायचं आहे याच्यामध्ये आणि मग झालं. मग रात्री झोपेमध्ये मी केसाचं सगळं वाटोळं करून ठेवलं, एवढी स्ट्रेटनिंग केलेली सगळी गेली पाण्यात. ओके ओके ठीक आहे. शिट. चव्हाण साहेब गेले शिवला सोडायला आणि आम्ही आता निघतोय. सकाळचे काहीतरी साडेसहा सात वाजलेले आहेत बघा, सहा पंचेचाळीस झालेले आहेत आणि आम्ही आता निघायला लागलोत. आज रात्रीचा मुक्काम कुठे होणार आहे, कुठे कुठे फिरणार आहेत, आज नेमकं पोहोचणार आहेत कुठे तेही मी तुम्हाला सांगते. वाव, माझे केस, माझ्या केसाचा गुंता हा परमनंट आहे, हा जात नाही. ही टेम्पररी केलेच आहे. झोपेमध्ये ना हे असे केस ना खूप गुंता होतोय. झाले फायनली. ओ my God, झाले माझे बॅग. तर फायनली आम्ही चाललो आहेत. चव्हाण साहेबाला झाली आहे सर्दी. That's okay. चलो I am going. तर ना पुढचं तुम्हाला ना नक्की व्हिडिओ बघा कसे वाटत आहेत काय, खूप सुंदर सुंदर व्हिडिओ बनवणार आहे आणि कुठे कुठे जाणार आहेत ना तर हे पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कळेल. आणि आता आवरले, चला फक्त आता हे ना माझं कॉक खूप दिवसापासून घेऊन ठेवला होता, धूळ खात पडला होता, फायनली त्याचा वापर होणार आहे आता. छान दिसतोय का नाही का दुसरा घेऊ. मी सध्या गाडीमध्ये चालले. सो आता ना केस बांधते. त्याच्यानंतर बघू काय हेअरस्टाईल करायची. मोकळे सोडणार आहे, असं पण छान वाटते. तर मी खूपच एक्सायटेड आहे. मी खूप दिवसानंतर फिरायला चालले आता. तरी पण ना शिवांश खूप लहान होता तेव्हा गेलेलो होतो आणि आता त्याच्यानंतर आत्ताशी चालले. शिवांश तरी मला वाटतं तेव्हा ना दीड दोन वर्षाचा असेल, म्हणजे एक दीड वर्षानंतर चालले आणि माझ्या बर्थडे स्पेशल चाललो आहे. सो भारी पण वाटते. चला बाय. आले वाटतं चव्हाण साहेब.